हे बघा, आज मॅगी करणार आहे मी. कोथिंबीर, कांदा, टमॅटो, मिरची घेतलेला आहे. मॅगीसाठी मॅगी दुकानातनं पाकिट आणलेलं आहे पा दहा दहावाले. आज मॅगी बनवणार आहे, साधी सोपी. हे बघा कसा पाकिटमधनं काढून कसा तुकडा करून घेत आहे बघा. मॅगी अगदी दहा मिनिटाच्या आतच होते मॅगी. खूप छान वाटते, मला तर खूप आवडते. झटपट मी करून कधी पण बनवून घेते. त्यासाठी मी कांदा, कोथिंबीर, मिरची, टमॅटोसुद्धा घेतलेला आहे चिरून वगैरे. मसाल्याचं पाकीट फोडून ठेवत आहे. हे बघा, गॅसवर कढई ठेव ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मी मिरच्या घालून घेते. कांदा तुम्ही दोघी दोघं पण एकत्र तुम्ही घालू शकताय, काय प्रॉब्लेम नाही. वाटाणा असेल तर वाटाणा, गाजर <laughs> मॅगीमध्ये तुम्ही घालू शकताय. आता खालीवर करून जरा तांबूस कलर झालं की मग जरा पाणी वगैरे घालायचं, हळद, मी चवीनुसार मीठ घालायचं आणि मसाल्याची पुडी वगैरे आठवणीने घालून घ्यायचं. अगदी साधी सोपी. हे बघा, कांदा भाजून झालेला आहे. ते मॅगीची पुडी घातलेला आहे मी ना. हळद पण घातलेलं आहे. थोडी हळद घालायचं, थोडं मीठ पण घालायचं, मीठ पण घालून घ्यायचं. हे बघा, हळद घातलेलं आहे. हळद का घालावं की त्याला कलर चांगला यावं म्हणून. खूप छान लागते. एक तांब्या किंवा एक ग्लास पाणी घालू शकताय, जेवढं लागते तेवढं. आत्ता मॅगी एक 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 तुकडा करून घेतलेला, एक एक आता घालून घ्यायचं असं. आता त्याला खालीवर करून घ्यायचं, परतून वगैरे घ्यायचं.
माझ्या चॅनल अगदी बघत जावा, साधं सोपं रेसिपी असते. जास्तीत जास्त माझे व्हिडिओ बघत जावा, लाईक आणि सबस्क्राईब करत जावा. जर मी कमेंटमध्ये काय चुकले असेल, काय असेल तर मला कमेंट करून कळवू शकताय तुम्ही. मॅगी झालेली आहे रेडी, बघा दहा मिनटात तयार झालेली आहे, मस्त टेस्टी झालेलं आहे. वरनं कोथिंबीर आता घालून घेते. वाटाणा, गाजर इतरही भाज्या तुम्ही मॅगीमध्ये घालू शकताय. अगदी साधं सोपं, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि बरेच करतात नुसतं पाण्यातनं उकळून मग नुसतं पुडी घालून करतात, ते काहीतरीच लागते. हे जरा कांदा, टमॅटो, मिरची घालूनसुद्धा केलं तर खूप छान होते. आणि ढबू मिरचीसुद्धा चिरून घालायचं, खूपच छान. हे बघा मॅगी तयार झालेली आहे अगदी झटपट. तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.